श्री अण्णासाहेब भाऊसाहेब गोडसे यांचा सेवानिवृत्ती सोहळा. कोळगाव, तालुका श्रीगोंदा हे सैनिकांचे गाव असून गावालाही त्याचा मोठा अभिमान आहे. दिनांक चार फेब्रुवारी रोजी कोळगावचे सुपुत्र श्री अण्णासाहेब गोडसे हे सेवानिवृत्त झाले. आपल्या जीवनातील चोवीस वर्ष त्यांनी देशसेवा केली. ते शेतकरी कुटुंबातील असून अतिशय खडतर परिस्थितीत ते सैन्यदलात भरती झाले होते. हवालदार, ए सी पी, नायब सुभेदार पदापर्यंत त्यांनी मजल मारली. शालेय जीवनापासूनच सैनिक होऊन देशसेवा करण्याचे त्यांनी मनोमन ठरवले होते. कोळगाव फाटा येथे त्यांचे आगमन होताच ग्रामस्थांनी त्यांचे फटाके वाजवून स्वागत केले. यानंतर कुटुंबासह गावचे ग्रामदैवत आई कोळाई देवीचे दर्शन घेतले. कारगिल शहीद स्मारकासमोर नतमस्तक झाले. या ठिकाणी आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार समारंभ पार पडला. यानंतर ओपन व्हॅनमधून त्यांची वाजत गाजत मिरवणूक ग्रामपंचायत कार्यालयाजवळ आली. ग्रामपंचायतच्या वतीनेही त्यांचा व कुटुंबियांचा सत्कार समारंभ पार पडला. यावेळी अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यानंतर त्यांच्या राहत्या घरी बापकरवाडी येथे सीमेवरील सैनिकांच्या जीवनावर आधारित हरिभक्त परायण प्रवीण महाराज होळकर यांचे सर्वांनाच मंत्रमुग्ध करणारे कीर्तन पार पडले. अनेक दाखले व उदाहरणे देत सैनिकांच्या जीवनावरील वर्णन महाराजांनी केले. तर संदेशे आते है वो चिट्ठी आती है, ए मेरे वतन के लोगो जरा याद करो कुर्बानी हे गाणे गाऊन सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी यांच्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते.
सेवेसाठी दिला. धन्य माता पिता तयाची हो, धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता. जय श्रीराम.
नमस्कार, मी हवालदार अण्णासाहेब गोडसे, चोवीस वर्ष सर्व्हिस करून एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रिटायर झालो. माझे कोळगाव ग्रामस्थांनी बडे हर्षोल्लासने स्वागत केले, त्याच्याबद्दल मी गावकऱ्यांचे अभिनंदन करतो. माझी कोळगाव फाट्यावर त्यांनी सत्कारचा आयोजन केलं. तिथून त्यांनी कोळाई माताचं, आमचं जे कुलदैवत कोळाई देवीमध्ये माझं दर्शन झालं. त्याच्यानंतर आम्ही वीर भवन मध्ये मी आमचे शहीद झालेल्या जवानांना सल्यूट मारून त्यांना श्रद्धांजली वाहिली. त्याच्यानंतर मी आजी माजी सैनिक यांनी माझा सत्कारचं आयोजन केलं होतं, तिथे आम्ही त्यांनी माझा सत्कार केला. त्याच्यानंतर आमचे कोळगावच्या ग्रामपंचायत मध्ये मी अं, मला बोलावले गेले. तिथे माझा सत्कार आणि बरेच मान्यवरांनी मला हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्याच्यानंतर तिथून कोळगाव भापकरवाडी इथे आम्ही कीर्तनाचं आयोजन केलं होतं. होळकर महाराज यांच्यातर्फे. यांनी भरपूर छान असे कीर्तन आणि लोकांना उत्साहित केलं देशाबद्दल, आर्मीबद्दल. त्याच्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करून हा कार्यक्रम आम्ही समाप्त केला.
गोडसे कुटुंबियांच्या वतीने सर्व ग्रामस्थांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या शेवटापर्यंत व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी मेजर अशोक जगताप यांनी अतिशय परिश्रम घेतले. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.